रक्ष रक्ष परमेश्वर, रक्ष रक्ष परमेश्वर, रक्ष रक्ष परमेश्वर. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानदेव. शटर बंद करताना जरी पाच दोन महिला आल्या तरी शटर वर करा, बंद करू नका. धंद्याचा उद्योग आहे हा, धंदा वाढला पाहिजे, यश कीर्ती मिळाली पाहिजे. या दुकानाची चार पाच दुकानं रिअल झाली पाहिजे, असं देवाला गाऱ्हाणं आहे. आता श्रीफळ वाढवून या दुकानाचं उद्घाटन होते. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. हा, जरा 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं घ्या.
थांबा एक मिनिट साहेब.
मंगल मूर्ती. श्रीफळ वाढवून उद्घाटन झालेलं आहे. हे बघा, पहिला बोनीचा कार्यक्रम कोणीतरी करायचा होतो. बोनी करायची आहे दुकानाची. चला, कॅश काउंटर.
आप अंदर ही रहो, किधर जाओ मत, मैं भेजता हूँ, बताता हूँ कैसा करना है। अंदर रहो.
तुझ्या पसंतीचे कुठले घे. तुम्ही या इकडे, इकडे या ना तुम्ही. हॅलो. हा भाऊ. हा, बोला, बोला ना. तुम्ही आले का?
नाही घातलं.
नाही, नाही, नाही. हा, अच्छा. मग तुम्ही इकडे आत.
आयुष्यभर साथ दिली त्याला.
ए दीदी, एक जण पोरीला, दीदी, ए दीदी, दीदी, पहिलं हे.
समोसे.
नाशिक असो, पुणा असो, सर्व परिसरातील नागरिक एक आंबिवली स्टेशन म्हणून इथे येऊन स्थायिक झालेले. त्यांनी वाढती डेव्हलपमेंट या विभागामध्ये होत असल्या कारणाने नेहमीच इथे अशा शॉपची आवश्यकता असणार. मी ईश्वराला प्रार्थना करणार, दुर्गा मातेला प्रार्थना करणार की जय भोले कलेक्शनला यशस्वी घोडदौड लाभो, एवढंच बोलणार आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मामांचा आणि कोलेकरांच्या आंबिवलीतील साडीचा जो शोरूम खोलला आहे, त्यासाठी जो भव्य दिव्य उद्घाटनाला उपस्थित सन्माननीय कल्याण पश्चिमचे आमदारांचे चिरंजीव वैभवजी भोईर, सन्माननीय नगरसेवक मयूरदादा पाटील आणि आमच्या कोळी समाजाची एक तोफ म्हणजे माधवजी पाटील या ठिकाणी उपस्थित झाले. तसेच संपूर्ण रणदिवे परिवार आणि कोलेकर परिवार यांना या ठिकाणी या कलेक्शनमध्ये शुभेच्छा देतो. खरं तर महिलांसाठी साड्या घ्यायचं झालं तर उल्हासनगर नाहीतर आता गोवे नाका हे ऑप्शन होते, परंतु आपल्या आंबोलीतील महिलांना एक ही सुवर्ण संधी आपल्या आंबोलीतच रणदिवे मामाने या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजे माफक दरात या ठिकाणी आणि बहुतेक साऱ्या स्कीम पण लावलेल्या आहेत मामांनी या ठिकाणी. या माफक दरामध्ये महिलांना, मुलींना या ठिकाणी ड्रेसेस आणि साड्या मिळतील. अशा या जय भोले कलेक्शनच्या उद्घाटन समय उपस्थित सर्व मान्यवर आणि रणदिवे मामा परिवार आणि कोलेकर परिवार यांना या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
थोडा.